महाराष्ट्रातील नद्यांची खोरे, पूर्ववाहिनी आणि पश्चिम वाहिनी. पूर्ववाहिनी आणि पश्चिम वाहिनी या दोन कॅटेगरीमध्ये नद्या डिवाईड केलेल्या आहेत. पूर्ववाहिनीमध्ये येतं गोदावरी आणि भीमा आणि पश्चिम वाहिनीमध्ये येतं तापी, कोकणातील नद्या आणि नर्मदा. ज्या नद्या बंगालच्या उपसागरात जाऊन मिळतात त्यांना पूर्ववाहिनी म्हणतात आणि ज्या नद्या अरबी समुद्रात जाऊन मिळतात त्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. तर गोदावरी नदीच्या 8 उपखोऱ्या आहेत आणि भीमाच्या उपखोरी 2 आहेत. गोदावरी नदीच्या 8 उपखोऱ्या आहे. गोदावरी मुख्य खोरे, गोदावरी पूर्णा खोरे, मांजरा खोरे, पैनगंगा खोरे, वर्धा खोरे, पैनगंगा, प्राणहिता आणि इंद्रावती. या पैनगंगा, वर्धा, वैनगंगा, प्राणहिता आणि इंद्रावती या विदर्भातील नद्या आहेत. तर भीमा नदीचे उपखोरे 2 आहे, भीमा खोरे आणि सीना खोरे. ठीक आहे. हा महाराष्ट्र नदी प्रणालीचा काही भाग जो इथे रेखीव केलेला आहे. ही नर्मदा नदी आहे जी नंदुरबार शहराच्या काठावरून जाते आहे, बॉर्डरवरून. ही तापी आहे जी सातपुडा पर्वतामधून आलेली आहे. ही वर्धा, वैनगंगा, पैनगंगा, प्राणहिता यांचा संगम प्राणहितामध्ये होतो. पैनगंगा, वर्धा, वैनगंगा. ही इंद्रावती, भीमा आणि कृष्णा. तर सर्वात आधी पश्चिम वाहिनी नद्यामधली नर्मदा नदी आपण बघूया. नर्मदा नदीचा उगम अमरकंटक येथे होतो, जो सातपुडा पर्वतमध्ये आहे. कुठे? मध्य प्रदेश या राज्यामध्ये. आणि विंध्य पर्वत व सातपुडा पर्वतमधून नर्मदा नदी वाहते. इंडियामध्ये नर्मदा नदीची लांबी आहे 1315 किलोमीटर, भारतातून वाहणारी नदी आहे. आणि महाराष्ट्रात नर्मदा नदीची जी लांबी आहे ती आहे 54 किलोमीटर. महाराष्ट्रामध्ये एकूण 54 किलोमीटर नर्मदा नदी वाहते आणि एकूण भारतामध्ये 1315 किलोमीटर वाहते. जिल्ह्याचा विचार केला तर फक्त नंदुरबारवरून वाहते. राज्य MP, MH and GJ. म्हणजे जर जिल्ह्याचा विचार केला तर फक्त नंदुरबार जिल्ह्यातून ही नदी वाहते 54 किलोमीटर. आणि जर राज्याचा विचार केला तर MPमधून महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामधून गुजरात असे 3 हे राज्य आहे. या 3 राज्यांमधून नर्मदा नदी वाहते. नर्मदा नदीचे उगमस्थान मध्य प्रदेशमध्ये आहे आणि गुजरातमधील भरूच आहे तिथे नर्मदा नदी अरबी समुद्राला मिळत असते. म्हणजे नर्मदा नदीचे जे उगमस्थान आहे ते मध्य प्रदेशमधील अमरकंटक येथे आहे. सातपुडा पर्वतमधून ती नदी निघते आणि गुजरातमध्ये एक भरूच नावाचं प्लेस आहे, ठिकाण आहे, तिथे नर्मदा नदी जाते आणि तिथून अरबी समुद्राला मिळत असते. म्हणजेच ही पश्चिम वाहिनी नदी आहे, कारण ही अरबी समुद्राला मिळते आणि अरबी समुद्र आहे तो पश्चिम भागाला आहे.
त्यानंतर मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या सीमेवर सरदार सरोवर हे एक प्रकल्प आहे, म्हणजेच नर्मदा नदीवर. MP, MH आणि GJ म्हणजेच मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या सीमेवर सरदार सरोवर हे एक प्रकल्प आहे. आधी हे थोडं इम्पॉर्टंट, महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांनी व्यापलेले खोरे. महाराष्ट्रामध्ये गोदावरी नदी खोरे यांनी एकूण 49% क्षेत्र व्यापलेले आहे. भीमा व कृष्णा नदी खोरे यांनी 22% क्षेत्र व्यापलेले आहे. तापी व पूर्णा नदी खोरे यांनी 16% क्षेत्र व्यापलेले आहे. कोकण नदी खोरे, ज्या कोकणातील नद्या आहे, त्यांनी फक्त 10%च क्षेत्र व्यापलेले आहे. नर्मदा नदी खोरे यांनी 0.5% म्हणजे फक्त 0.5% क्षेत्र व्यापलेले आहे. त्यानंतर पश्चिम वाहिनी नद्यामधलीच एक तापी नदी. महाराष्ट्रातील प्रमुख पश्चिम वाहिनी नद्यांपैकी सर्वात मोठी नदी म्हणजेच तापी नदी ही महाराष्ट्रातील प्रमुख पश्चिम वाहिनी नदी आहे आणि त्या नद्यांपैकी म्हणजे ज्या इतर सर्व नद्या आहेत त्या नद्यांपैकी सर्वात मोठी नदी आहे पश्चिम वाहिनी नद्यांमध्ये. याची लांबी भारतामध्ये आहे 724 किलोमीटर, म्हणजे इंडियामधून 724 किलोमीटर वाहते आणि महाराष्ट्रामध्ये तापी नदीची लांबी आहे 208 किलोमीटर. आता या तापी नदीचा उगम होतो मध्य प्रदेशमध्येच. नर्मदा नदीचा सुद्धा मध्य प्रदेशमध्येच होत होता आणि तापी नदीचा सुद्धा उगम मध्य प्रदेशमध्येच होतो. कुठे? मुलताईमध्ये, मध्य प्रदेशमधील मुलताई, जिल्हा बैतूल, MP आणि कुठून? महादेव डोंगररांग. तापी नदीला खानदेशी कन्या असे पण म्हणतात. तापी नदीलाच दुसरं नाव आहे खानदेशी कन्या, जी मराठवाड्याकडने असते ती. तापी नदी कुठल्या कुठल्या जिल्ह्यांवरून जाते तर अमरावती, जळगाव, धुळे आणि नंदुरबार. आणि राज्याचा विचार केला तर मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात, MP, MH आणि GJ. ठीक आहे. आता राज्याचं झालं. गुजरातमधून सुरत येथून अरबी समुद्राला मिळते. तर हे झाले जिल्हे. अमरावतीमधून 49 किलोमीटर ही नदी वाहते. आता गुजरातमध्ये एक प्लेस आहे सुरत, त्या ठिकाणावरून तर तिथे जाऊन ती अरबी समुद्राला प्रवेश करत असते, म्हणजे अरबी समुद्राला जाऊन मिळून जाते. तापी नदीला तापी पूर्णा नदी असेही म्हणतात आणि हिलाच खानदेशी कन्या असेही म्हणतात. तापीची उपनदी आहे पूर्णा नदी. पूर्णा नदीचे उगमस्थान कुठे आहे? पूर्णा नदीचे उगमस्थान मेळघाटमध्ये आहे, जे की अमरावतीमध्ये स्थित आहे. ठीक आहे. आणि या काही त्याच्या उपनद्या आहेत ज्याला आपण इन शॉर्ट पूर्णा नदीचे खोरे असे सुद्धा म्हणू शकतो. गिरणा नदी, सुरगाणा नाशिक, वाघूर नदी, अजिंठा औरंगाबाद, पांझरा नदी पिंपळनेर धुळे, काटेपूर्णा वाशिम, अजिंठा डोंगर.
त्यानंतर संगमस्थळे तापीचे. तापी आणि गोमती जिथे मिळतो, तापी, गोमती आणि प्रकाशा नंदुरबारमध्ये मिळतो. इथेच शहादा तालुक्यामध्ये नंदुरबारमधील, आणि या ठिकाणी कुंभमेळासुद्धा भरत असतो, त्यालाच प्रीती संगम असेही म्हटले जाते. तापी पांझरा आणि मुडावर हे जळगावमध्ये कपिलेश्वर येथे मिळतं, त्याला कपिलेश्वर म्हणतं. तापी पूर्णा चांगदेव, मुक्ताईनगर जळगाव हे झाले तीन याचे संगमस्थळे तापीचे. त्यानंतर तापी कुठल्या कुठल्या शहराच्या काठावर वसलेली आहे? तर तापी नदीकाठी भुसावळ, प्रकाशा आणि सारंगखेडा. सारंगखेडा येथे सर्वात मोठा घोड्याचा बाजार असतो. तापी नदीकाठी हे तीन गावे आहेत. त्यानंतर गिरणा नदीकाठी जळगाव, भडगाव आणि मालेगाव हे तीन शहरे आहे. आणि पांझरा नदीकाठी धुळे एकच शहर आहे. गोमाई नदीकाठी प्रकाशा आणि मोरणा नदीखाली अकोला. त्यानंतर तापी नदीवर कुठले कुठले धरण आहे? तापी नदीवर हतनूर धरण आहे तापी नदीवर, जे जळगावमध्ये आहे. चनकापूर याच्यावर गिरणा धरण आहे, ते नाशिक, गिरणा नदीवर चनकापूर धरण आहे नाशिकमध्ये. आणि अनेर डॅम हा अनेरमध्ये आहे, धुळेमध्ये. हा प्रश्न बरेचदा विचारला गेला. त्यानंतर पूर्ववाहिनी नद्या, सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची म्हणजे गोदावरी नदी. सह्याद्री पर्वतावर उगम पावून महाराष्ट्राच्या पठारावरून व आग्नेयेकडे वाहत जाऊन बंगालच्या उपसागराला जाऊन मिळणाऱ्या नद्या या पूर्ववाहिन्या नद्या म्हणून ओळखल्या जातात. म्हणजेच सह्याद्री पर्वत जो आहे त्या सह्याद्री पर्वतावर उगम पावतात आणि महाराष्ट्राच्या पठारावरून आग्नेयेकडे, आता दिशा तर माहितीच असेल तुम्हाला, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य आणि वायव्य. तर आग्नेय जो भाग आहे हा वाहत जाऊन बंगालच्या उपसागराला म्हणजेच पूर्वेला जाऊन मिळतात, त्या नद्यांना पूर्ववाहिन्या नद्या असे म्हणतात. गोदावरी नदीचे काही वैशिष्ट्ये आहे ते बघूया. गोदावरी नदी ही दक्षिण भारतातील व महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. गोदावरी नदी ही दक्षिण भारतातील व महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. गोदावरी नदीने महाराष्ट्राचे एकूण 49% खोरे व्यापलेले आहे, म्हणजे मोस्ट ऑफ the खोरे हिनेच व्यापलेले आहे गोदावरी नदीने. गोदावरी नदीला दक्षिण भारताची गंगा असे देखील म्हणतात, यालाच वृद्ध गंगा असेही म्हणतात, ओल्ड गंगा. गोदावरी नदीला दक्षिण भारताची गंगा असे देखील म्हटलं जातं. हा पण एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे. त्यानंतर तसेच ही नदी दक्षिण भारतीय पठारावरील म्हणजेच पूर्वीच्या गोंडवाना भागातील नदी असल्याने वृद्ध किंवा ओल्ड गंगा, वृद्ध गंगा, ओल्ड गंगा जे काही आहे असेही म्हटले जाते. आणि गोदावरी नदीचा जो उगमस्थान आहे तो ब्रह्मगिरी पर्वतामधून होतो, सह्याद्रीमधील त्र्यंबकेश्वर येथे नाशिकला.
इथे आपण भेटही देऊ शकतो याला आणि बघूही शकतो. ब्रह्मगिरी पर्वत जे नाशिकमध्ये आहे त्र्यंबकेश्वरला, तिथून आपण भेट देऊन येऊ शकतो. ही प्लेस आपण प्रत्यक्ष बघूही शकतो. लांबी, गोदावरी नदीची जी लांबी आहे ती इंडियामध्ये 1450 किलोमीटर आहे, 1450 किलोमीटर. आणि महाराष्ट्रात गोदावरी नदी वाहते 668 किलोमीटर. तर कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून ही गोदावरी नदी वाहते? नाशिक, अहमदनगर, संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड आणि पुढे गडचिरोली. राज्याचा विचार केला तर महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या तीन राज्यातून गोदावरी नदी वाहते. गोदावरी नदी ही राजमहेंद्री हे जे ठिकाण आहे जे आंध्र प्रदेशमध्ये आहे तिथून बंगालच्या उपसागराला प्रवेश करत असते. अनेक मुखांनी बंगालच्या उपसागराला ही नदी प्रवेश करते. कुठून? आंध्र प्रदेशमधील राजमहेंद्री या प्लेसवरून. तर गोदावरीच्या काही उपनद्या आहे. प्रवरा नदी जी अकोलेमध्ये आहे, सह्याद्री पर्वत. दक्षिण पूर्णा गवताळामध्ये, अजिंठा डोंगररांग, सिंदफणा चिंचोली टेकड्या ज्या बीडमध्ये आहे. त्यानंतर मांजरा नदी जी बालाघाटमध्ये आहे बीडमध्ये. नंतर बिंदुसरा ही पण गोदावरीची उपनदी आहे जी मांजरसुबा येथे आहे बालाघाटमध्ये. त्यानंतर मन्याड जी धरमपुरीमध्ये आहे नांदेडमध्ये. आणि कादवा आणि लेंडी, कादवा वणी डोंगरमध्ये आहे आणि जी लेंडी आहे ते लेंडी नदी उदगीरमध्ये लातूर येथे. त्यानंतर गोदावरीची काही संगमस्थळे. गोदावरी आणि कादवा यांचं जे संगम होतं ते होतं नांदूर मधमेश्वर येथे. नांदूर मधमेश्वर आहे नाशिकमध्ये. गोदावरी आणि प्राणहिता यांचा संगम होतो सिरोंचामध्ये जे गडचिरोलीमध्ये स्थित आहे. त्यानंतर गोदावरी दारणा यांचा संगम होतो सायखेडा येथे, सायखेडा नाशिकमध्ये आहे. गोदावरी आणि खाम ज्यांचा संगम होतो जोगेश्वरीमध्ये, जोगेश्वरी औरंगाबादमध्ये आहे. गोदावरी आणि प्रवरा टोके नगरमध्ये आहे. प्रवरा आणि मुळा या नद्यांचा संगमस्थळ होतो नेवासा येथे अहमदनगरला. गोदावरी नदीकाठातील काही शहरे आहे. गोदावरी नदी जी आहे ती नदी या शहरांदरम्यान वसलेली आहे. त्र्यंबकेश्वर, नाशिक, कोपरगाव, पुणतांबे, पैठण, गंगाखेड, नांदेड, धर्माबाद आणि सिरोंचा. प्रवरा नदी जी आहे ती नेवासा आणि संगमनेर या काठावर वसलेली आहे. सिंदफणा माजलगाव आणि बीड, बिंदुसरा बीड आणि मांजरा नदी ही लातूरमध्ये वसलेली आहे. त्यानंतर गोदावरी नदीकाठी आणि गोदावरी नदीवर जी काही धरणे आहे, डॅम आहे, ती काही अशी आहेत 11. गंगापूर नाशिक पहिले मातीचे धरण, जे गंगापूर धरण आहे ते नाशिकमध्ये आहे आणि ते पहिले मातीचे धरण आहे. जायकवाडी जो धरण आहे, जो प्रकल्प आहे, तो संभाजीनगरमध्ये आहे. भंडारदरा हा नगरमध्ये आहे. माजलगाव धरण बीडमध्ये आहे. नांदूर मधमेश्वर धरण नाशिकमध्ये आहे. येलदरी हिंगोली, विष्णुपुरी नांदेड, सिद्धेश्वर परभणी, मुळा नगर, दारणा नाशिक, बाबळी नांदेड. आता भीमा नदी महाराष्ट्रातील प्रमुख पूर्ववाहिनी नद्यांपैकी 2 नंबरची नदी आहे. म्हणजे प्रमुख आहे भीमा नदी पूर्ववाहिनीमधली आणि त्यानंतर 2 नंबरची आहे भीमा नदी. भीमा नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे, तरी भीमा ही कृष्णा नदीला महाराष्ट्रात जाऊन मिळत नाही. ती कुठे मिळते? ती कर्नाटकमध्ये मिळते. कर्नाटक येथे रायचूर एक प्लेस आहे, त्या रायचूर या ठिकाणी कुरुगुड्डी नावाचं एक ठिकाण आहे, तिथून ती भीमा आणि कृष्णा नदी कुरुगुड्डी येथून बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. महाराष्ट्रात भीमा नदीची लांबी कृष्णा नदीपेक्षा अधिक आहे. हे बघ, महाराष्ट्रात भीमा नदीची लांबी कृष्णा नदीपेक्षा अधिक आहे. ही भीमा नदी आणि ही कृष्णा नदी. भीमा नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे, पण भीमा ही कृष्णाला महाराष्ट्रात मिळत नाही, ती मिळते कर्नाटकमध्ये कुरुगुड्डी येथे रायचूर, आणि तिथून ती बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. भीमा नदीचे उगमस्थान आहे भीमाशंकर, जे पुण्यामध्ये स्थित आहे. भीमा नदीची लांबी आहे इंडियामध्ये 860 किलोमीटर आणि महाराष्ट्रात आहे 451 किलोमीटर. कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून भीमा नदी वाहते तर पुणे, सोलापूर, अहमदनगर, सातारा, बीड, उस्मानाबाद. राज्यातून वाहतात महाराष्ट्र आणि कर्नाटक व आंध्र प्रदेश या 3 राज्यातून ही नदी वाहत जाते आणि बंगालच्या उपसागरात जाऊन प्रवेश घेते. उपनद्या ज्या आहे या नदीच्या त्या आहे मुळा, ठीक आहे, वेल्हे जे की पुणेमध्ये आहे, इंद्रायणी नदी लोणावळा पुण्यामध्ये आहे. भीमा नदीची संगमस्थळे भीमा, मुळा आणि मुळा, मे बी इथे मुठा असेल, भीमा मुळा मुठा, रांजणगाव पुणे येथे, वेळवंडी नीरा यांचा संगम होतो भोर येथे जे पुणेमध्ये आहे. भीमा आणि इंद्रायणी यांचा संगमस्थळ होतो तुळजापूर येथे जे पुण्यामध्ये आहे. काठावरील शहरे राजगुरुनगर आणि पंढरपूर हे भीमा नदीच्या काठावर वसलेले आहे. कुकडी, ओझर आणि अष्टविनायक मुळा नदी पुण्यात वसलेली आहे. कर्रा, मोरगाव आणि अष्टविनायक. काही धरणे आहे जे भीमा नदीवर आहे, धरणे आहे किंवा डॅम. माणिकडोह, जुन्नर, कुकडी नदीकाठ.
कुकडी नदीवर. उजनी, इंदापूर भीमा नदीवर. खडकवासला, पुणे, मुठा नदीवर. कृष्णा नदी. दक्षिण भारतातील पठारावरील गोदावरी खालोखाल कृष्णा नदीचे खोरे आहे. कृष्णा नदी ही पण पूर्ववाहिनी नदी आहे. दक्षिण भारतीय पठारावरील गोदावरी खालोखाल कृष्णा नदीचे खोरे आहेत. कृष्णा नदीचं उगमस्थान होतं महाबळेश्वर येथे. महाबळेश्वर आहे सातारा जिल्ह्यामध्ये. कृष्णा नदी ही पूर्ववाहिनी नदी आहे आणि पुढे ती बंगालच्या उपसागराला मिळते. कृष्णा नदीच्या काही उपनद्या आहे सावित्री आणि गायत्री, ज्या पश्चिम वाहिन्या आहे, आणि वेन्ना, कोयना या दोन पूर्ववाहिन्या नद्या आहे. कृष्णा नदीची लांबी संपूर्ण भारतात 1402 किलोमीटर आहे आणि महाराष्ट्रात कृष्णा नदीची लांबी 282 किलोमीटर आहे. कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून ही नदी वाहते? तर सातारा आणि सांगली या दोन जिल्ह्यातून कृष्णा नदी वाहते. आणि राज्यांचा विचार केला तर महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश. तर पंचगंगा नदी. पंचगंगा नदीमध्ये कुंभी, कासारी, भुगावती, तुळशी आणि सरस्वती. सरस्वती नदी ही काल्पनिक आहे असे मानलं जाते.